फ्रेंड, काय ओरडायले? पाखराचा आवाज आहे का? ए, चालू कर, चालू कर. तर हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. आऊच, बाबळ आहे इथं बघा, हे बघू शकताय बाबळ आमची. आणि इथं बाबळीखाली मी उभारले, बाबळीचे काटे घुसले पायात. आणि हा झोका किती दिवस झालं सुना सुना दिसतोय, कारण दादा ढमू नाहीत, उद्या येणार आहेत. उद्या तुला ह्या झोक्याला दम नसणार आहे. आणि आज मी पण एवढी खुश आहे, उद्या माझे दादा आणि ढमू, अनुष्का दादा उद्या येणार आहेत. खूप भारी वाटते मला. आणि बघा आपल्या इथे नवीन पाहुणा आलाय, पाहुणी आली पाहुणी. हे बघू शकताय, लई आगाव आहे पण मारती अंगावर येते. आणि हे इकडं ही तर आपले जुनेच पाहुणे मंडळी, पण ही साध्या चिडचिड करते. आता बघा, ही जरा आहे शांत, ती जरा आगाव आहे. हाय कर, कसं नाक होते. आणि ही दोघं तर काय नाही, ह्याच्यात ठेव का ही घमंडी आहे, लय घमंडी, ही लय घमंडी आहे. कसं खायलंय बारक्या तोंडानं. आणि ही घमंडी नाही अजिबात. इकडं आई बघा जनावराला मका टाकते. पास पास नुसता पाला पाला गळायलाय. आता ते झालं की ही ज्वारी टाकायला येते. कसं झालाय बघा, खूप खराब झालाय. केस पण मी कापून टाकले त्या. भूक लागायची आता वाटायला लागलाय. एक सर पण नाही, काय नाही, काय नाही. कसं चहा बनवणार आहे मी तरी? लय वैताग यायलाय, लय वैताग चहा बनवायचा. चाय बनाने की है, चूल पेटवायची, पुन्हा चहा बनवायचा. काय करावं काय नाही. फ्रेंड गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर सकाळ सकाळी मी चालले होते मक्का कापायला. सॉरी, आधी तुम्हाला विचारायचं की चहा पाणी नाही का, तर मी आता जस्ट चहा पिले आणि बघा सुटले. आता बघा कसं घेऊन पळते.
नाही बेलं केवळ तर हुंदड्या घालून घालून परेशान आहे. आल्या की मारायला काय झालंय? आई किती वेळ झालं ही सुटून उड्या मारायलंय नुसतं. माहिती गावसा नाही मला ती मारायला लागलंय. किती आगाव आहे माहित नाही का? कसलं फरफरा वाढायला लागलंय ती. हाले हो ये. इतका अगोचरपणा येसन घातल्यावर कळल का पुन्हा? बघ कसं व- वरडायलंय, हुंदडत चाललंय बघ. तर मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, हे बघा सकाळ सकाळी आथुर की या वासराच्या माग पळावं लागायलंय. थांब थांब, त्याला मारायलंय. घ्या. आता दोन्ही रेडक सुटले. बघू शकताय सकाळ सकाळी मका कापाय चालू केले. वासर गवसाला एक गवसाला एक नाही गवसाला. मका पार वाळून गेली. कंस कापून बाजूला काढायचे. ते तुम्हाला दाखवते. तुटाना झालंय कणीस, इळ्यानं काढावं लागतं. तुटलं. ए बघा इतकं मोठं कणीस आलं. एवढी भारी मका आली होती. तुम्हाला तर माहिती, हिरवी होती तेव्हा तुम्ही बघितलेली. चल प्यार करेगी. असं मी कंस मोडायले, आई मका कापाय लागली. तर मित्रांनो, तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये काही चुकीचं दिसतंय का? दिसत असलं तर सांगा मला नक्की कमेंट करून. यूट्यूब फॅमिली लोक जरा आजकाल जास्तच घाण घाण कमेंट करायला लागलेत. करू नका तसं. मला दाख व्हिडिओ बनवतोय, अशा घाण कमेंट कोणाला सांग, मनातलं दुःख करणार आता.
लई नाक का बाबा करायचंय मला सोबत लग्न करायचंय का सोयरीक करायची सांगा. बिनकामाचं आपलं नीट बोलायचं, देवानं नीट. कालच्या व्हिडिओमध्ये बी तीच सांगितलं होतं मी. एक भारा रेडी झाला. उरक पटापटा, नाहीतर आणि इकडे इळा मला कापू दे. बघ मी कसं दंदाना कापते. कामाची बाई हाय कामाची. थांब तुला माझं काम दाखवते. एकच इळा आणलाय. सारखं काम काम काम. इकडं आण म्हणलं इळा जरासं, मी मदत करू लागते. कशी भांडे घासते आई बघा नुसती फास्ट. आई कुठं जायचंय का आज एवढे फास्ट भांडे घासायलीस? मला वाटतंय आज दादा आणि ढमू येणार आहेत म्हणून पटपट काम आवरायला लागली का? जायचंय
तिकडे घाटे वाट बघायली, घाटे याचायचे.
घाटे याचायचेत होय? एवढे घाटे पडलेत का? मला वाटलं दादा आणि ढमू यायलेत म्हणून पटपट काम.
मुला बी झुपायचं घाटे यायचं.
माय लेकरायली लगेच का गाय उन्हाचं?
उन्हाचं येत ती म्हणाल आई आम्ही बी येताव का, तुझ्यासारखी नाही घरात बसत.
बर हो बाई आई, मी आहे बिनकामाची. जाऊ दे घे सांभाळून येड्या वाकड्याला.
मला काम करू लागते आई, आम्ही बी येताव का ग घाटे, मग म्हणते का नाही.
म्हणणार तर हायतच, उलट मला म्हणते मम्मी चल की चल आईला घाटे येचू लाग. पण आता शाळा सुटल्याशिवाय त्यांचं काय येणं आहे.
तूच मला एक पात इचू लागून मग जा, नंतर अडीचला शाळा सुटते.
अगं वाहन उन्हाचं तसल्या जाऊ वाटत नाही.
काय करते तिथे जाऊन आता येडेवणी बसायचं.
आता ती शाळा तर मगाच गेले असते सात वाजता.
मागात गेले तर अडीचला येते, तू एकला निघायचं. वाहन काय वाहन भेटते.
हे झाड कोण लावले?
मी लावलंय.
एक कुठं भेटलं होतं सदाफुली?
आंबा मी लावलाय. आणलंय ये व्यवसाय गेल्यावर विठ्ठल रुक्माईच्या मंदिरापाशी.
रोपडा का बी?
रोप दोन आणले होते, एक वाळलं.
आणि याच्यातली तुळस तर आपली गेली वाळून.
बी आहे लावायची.
तर मित्रांनो बघू शकताय, झाडे लावा झाडे जगवा अशी म्हण आहे. तर आईनं एक नाही दोन प्रयत्न केलेत बघा, दोन झाडं लावली तिथं.
तिकडं लावलंय, तिकडं त्या ह्याचं लावलंय रामफळाचं.
आणि हे झाड तर उग सहज उगवलतं, पण ह्याला लय झोप, ह्या लय झोपलंय.
सहज नाही लावलेलं आहे, सहज उगवत.
ए एक रोप उगवलतं बाजूला, त्याला लावलंय उपटून.
इकडं रोप होते, मग मी आणले ते अशोकला म्हणलं लाव, त्यानं लावलं.
मग ह्याची चांगली निगा केली बघा हे घरच्या माणसाने, आणि एवढं मोठं झाड झालंय लिंबू सरबत प्यायला.
पलीकडं फुलाचं लावलंय.
आणि ही वाटातला मसन वाटात एवढा काढून घ्या आई. कोंबड्या होत्या आमच्यात, कोंबड्या इकल्यात, ही उगं गदळ दिसायला लागली दारापुढं. हिला इकडं बाजूलाच ठेवावं म्हणते आई, जेव्हा कोंबड्या येते तेव्हा बघू.
इकडं ठेवायचं नाही ते कोंबड्या आता.
ते झाडाची वाट लागायली सगळी त्याच्यामुळं. हे बघा, हे आहे झाड, हे फुलाचं, हे तर तुम्ही बा हमेशा बघतायच व्हिडिओमध्ये. तर घाटे याचायचे, ह्याचा अर्थ हरभरे काढले ना आणि हरभरेचे घाटे गळाले, ते घाटे याचायचे म्हणते आई. हे बघा असं पटांगण पटांगण आहे आमच्या दारात समोर. पाणी तर आम्ही चुलीवरच तापवतो, गॅस संपलाय सगळा, आणि गॅस असला तरी चुलीवरच पाणी तापवतो. झाले का सगळ्यांचे जेवण? माझं तर झालं नाही बघा, आता मी जेवण करणार आहे. आज आईनं बनवल्यात शेवग्याच्या शेंगा आणि भाकरी. तर आता जस्ट जेवण करून जायचे पोरांना आणायला. तर आज पोरांसोबत ब्लॉग होणारच आहे. तर चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पोरासोबतचे ब्लॉग नक्की बघा, नक्की आवडतील तुम्हाला. हे बघा केले भाजी, तुम्हाला दाखवते, झणझणीत दिसायला लागली नुसती. हे बघू शकताय. जेवण घेते वाढून, या जेवायला. भात पण केलाय मस्तपैकी. भूक पण नाही लागली एवढी मला, पण आता कसं नाईलाजानं खायचं आलंय. लांब जायचंय, भूक लागल नंतर. हो तिकडं. तर चला, आजचा आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक कमेंट करा. बाय.